नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. बघूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने विचारले जातात. पहिला प्रश्न बघा, टाटा I P L दोन हजार पंचवीसचे हे कितवे संस्करण होते? I am P प्रश्न आहे, परीक्षेला विचारला जाऊ शकतो. तर आता या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर पर्याय ब अठरावे संस्करण होते मित्रांनो. टाटा I P L दोन हजार पंचवीस हा जो संस्करण झाला तर कितवा आहे? अठरावा संस्करण आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, I P L दोन हजार पंचवीसचा मुख्य प्रायोजक कोण होता? प्रायोजक म्हणजे आपण याला म्हणणार आयोजक म्हणू शकतो किंवा स्पॉन्सर म्हणू शकतो. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क टाटा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न या ठिकाणी टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये एकूण किती संघ सहभागी झाले होते? तर या प्रश्नाचं उत्तर द्यायचं मित्रांनो पर्याय क दहा संघ होते. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न बघा काय दिलेला आहे, टाटा I P L दोन हजार पंचवीसची सुरुवात कोणत्या तारखेला झाली? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब बावीस मार्च दोन हजार पंचवीसपासून टाटा I P L दोन हजार पंचवीसची सुरुवात झाली. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक पाचवा प्रश्न पहा, टाटा I P L दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना कोणत्या तारखेला झाला? लक्षात ठेवायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब तीन जून दोन हजार पंचवीस. सुरुवात कधी झाली होती? बावीस मार्च दोन हजार पंचवीस. अंतिम सामना कधी झाला तर तीन जून दोन हजार पंचवीसला झाला. ओके, लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, टाटा I P L दोन हजार पंचवीसचा विजेता संघ कोणता होता? मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क रॉयल चॅलेंजर्स बँगलोर दोन हजार पंचवीसचा विजेता संघ होता. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मग दोन हजार चोवीसचा जर विचारला मित्रांनो तर दोन हजार चोवीसचा विजेता संघ होता Kolkata Knight Riders. Okay, K K R याचा कर्णधार कोण होता? तर श्रेयस अय्यर होता मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार चोवीसचा विजेता संघ के के आर, कर्णधार श्रेयस अय्यर. दोन हजार पंचवीसचा विजेता संघ रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. बघा सात नंबरचा प्रश्न, टाटा I P L दोन हजार पंचवीसच्या विजेत्या संघाकडून म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बंगलोर यांच्याकडून कोणता खेळाडू हा विजेता कर्णधार ठरला? म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचा कर्णधार कोण होता? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क रजत पाटीदार. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं मित्रांनो. ठीक आहे, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जर तुम्ही जॉईन झाले नसाल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड तुम्हाला अपडेट मिळत जाईल. त्याच्यानंतर आठ नंबरचा प्रश्न पहा, टाटा I P L दोन हजार पंचवीसचा उपविजेता संघ कोणता? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब पंजाब किंग्स. ओके, विजेता संघ कोणता? तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर, उपविजेता संघ पंजाब किंग्स. यांचा जर कर्णधार विचारलं मित्रांनो तर उत्तर द्यायचं आहे श्रेयस अय्यर. ठीक आहे.
कोण आहे? श्रेयस अय्यर आहे पंजाब किंग्सचा कर्णधार. त्याच्यानंतर नऊ नंबरचा प्रश्न पहा. टाटा I P L दोन हजार पंचवीसच्या उपविजेता संघाकडून पंजाब किंग्स कोणता खेळाडू उपविजेता कर्णधार ठरला? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब श्रेयस अय्यर. आताच मी तुम्हाला सांगितलंय. त्याच्यानंतर दहा नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय दिलेला आहे? टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये ऑरेंज कॅपचा मानकरी कोण ठरला? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब साई सुदर्शन. कोणत्या खेळा कोणत्या संघाकडून होता? तर गुजरात टायटन्स या संघाकडून साई सुदर्शन खेळत होता मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर अकरा नंबरचा प्रश्न पहा. साई सुदर्शनने जी टी म्हणजे गुजरात टायटन्स आहे याचा full form, Tata I P L दोन हजार पंचवीसमध्ये किती धावा काढून ऑरेंज कॅप जिंकली? ऑरेंज कॅप कोणाला मिळतं? तर बेस्ट बॅटरला. ठीक आहे, म्हणजे जो जास्त धावा काढतो त्यांना ऑरेंज कॅप मिळते मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क सातशे एकोणसाठ धावा काढल्या. ठीक आहे, त्याच्यानंतर बारावा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब का करायचे आहे? तर बघा आपल्या चॅनलमध्ये आपल्याला दररोज चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअर्सवरचे व्हिडिओ पाहायला मिळत आहे. दररोज मराठी व्याकरणावरील प्रश्नांचा सराव आपण करत असतो मित्रांनो. त्याच्यासोबतच मित्रांनो अंकगणित व बुद्धिमत्ता यावरील प्रश्नांचा अभ्यास करत असतो I B P S T C S पॅटर्ननुसार. ठीक आहे, एवढे आपल्याला दररोज व्हिडिओज पाहायला मिळतात मित्रांनो. ठीक आहे, फ्रीमध्येच आपल्याला या ठिकाणी एवढा कंटेंट पाहायला मिळतो. त्यासाठी आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न बारावा बघा, टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये पर्पल कॅपचा मानकरी कोण ठरला? पर्पल कॅप कोणाला मिळते? तर मित्रांनो बेस्ट बॉलर म्हणजे ज्यांनी सर्वात जास्त विकेट्स घेतल्या त्यांना पर्पल कॅप मिळतो. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क प्रसिद्ध कृष्णा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तेरा नंबरचा प्रश्न प्रश्न पहा, प्रसिद्ध कृष्णाने जी टी कोणत्या संघाकडून खेळायचा? तर गुजरात टायटन्स या संघाकडून. टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये किती बळी घेऊन पर्पल कॅप जिंकली? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क पंचवीस बळी घेतले, पंचवीस विकेटा घेऊन पर्पल कॅप जिंकली कोणी? तर प्रसिद्ध कृष्णाने. त्याच्यानंतरचा प्रश्न, टाटा I P L दोन हजार पंचवीसचा उदयोन्मुख काय आहे? उदयोन्मुख खेळाडू म्हणजेच आपण याला इमर्जिंग प्लेअर म्हणतो, कोण ठरला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब साई सुदर्शन. ओके, त्याच्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न प्रश्न पहा, टाटा I P L दोन हजार पंचवीसचा बेस्ट कॅच कोणत्या खेळाडूला खेळाडूने घेतला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब कमिंदू मेंडिस. कोणत्या संघाचा प्लेअर आहे? तर मित्रांनो हा जी टीकडून खेळायचा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. सॉरी जी टी नाही, कमिंदू मेंडिस हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर हा आहे श्रीलंकन खेळाडू. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, टाटा I P L दोन हजार पंचवीसमधील पहिली हॅट्रिक कोणत्या गोलंदाजाने घेतली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब युजवेंद्र चहल याने घेतलेली आहे. सी एस के चेन्नई सुपर किंग या संघाविरुद्ध सामना होता तेव्हा त्याने हॅट्रिक घेतली. त्याच्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय दिलेला आहे? टाटा I P L दोन हजार पंचवीसमधील पहिले शतक कोणत्या खेळाडूने ठोकले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब ईशान किशन. ईशान किशन कोणत्या संघाकडून खेळायचा? तर एस आर एच, ठीक आहे, सनरायझर्स हैदराबाद. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, अठरा नंबरचा प्रश्न. प्रश्न काय दिलेला आहे? टाटा I P L दोन हजार पंचवीसमधील पहिले अर्धशतक कोणत्या खेळाडूने केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब अजिंक्य रहाणे. अजिंक्य रहाणे हा के के आर कोलकाता नाईट रायडर्सचा कर्णधार होता मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया, एकोणवीस नंबरचा प्रश्न. प्रश्न काय दिलेला आहे बघा, टाटा I P L दोन हजार पंचवीसमधले पहिले मेडन ओव्हर कोणत्या गोलंदाजाने टाकले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क जोफ्रा आर्चर. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न काय दिलेला आहे? टाटा I P L दोन हजार पंचवीसचा फेअर प्ले अवॉर्ड कोणत्या संघाला मिळाला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब चेन्नई सुपर किंग. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, एकवीस नंबरचा प्रश्न. प्रश्न काय दिलेला आहे? टाटा I P L दोन हजार पंचवीसचा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर कोण ठरला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब सूर्यकुमार यादव. ओके, त्याच्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न पहा, टाटा I P L दोन हजार पंचवीसचा टाटा कर्व सुपर स्ट्रायकर, यालाच आपण काय म्हणणार, टाटा कर्व सुपर स्ट्रायकर कोण होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब वैभव सूर्यवंशी. सुपर स्ट्रायकर म्हणजेच पूर्ण इनिंग्समध्ये जास्त स्ट्राईक रेटने खेळणारा प्लेअर. त्याच्यानंतर तेवीस नंबरचा प्लेअर सॉरी प्रश्न, टाटा I P L दोन हजार पंचवीसच्या विजेता संघाला किती बक्षीस रक्कम मिळाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब वीस कोटी रुपये. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, चोवीस नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे, टाटा I P L दोन हजार पंचवीसच्या उपविजेता संघाला किती बक्षीस रक्कम मिळाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब बारा पॉईंट पन्नास कोटी रुपये. ठीक आहे, त्याच्यानंतर पंचवीस नंबरचा प्रश्न. प्रश्न पहा काय दिलेला आहे, टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये तिसऱ्या क्रमांकाच्या संघाला किती बक्षीस रक्कम मिळाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क सात पॉईंट पन्नास कोटी रुपये. त्याच्यानंतर सव्वीस नंबरचा प्रश्न पहा, टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये चौथ्या क्रमांकाच्या संघाला किती बक्षीस रक्कम मिळाली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब सहा पॉईंट पन्नास कोटी रुपये. त्याच्यानंतर सत्तावीस नंबरचा प्रश्न पहा, टाटा I P L दोन हजार पंचवीसच्या फायनल सामन्याचा सामनावीर कोण ठरला? यालाच आपण म्हणणार final match of the match, म्हणजे या या ठिकाणी मॅन ऑफ the match असं म्हणायचं आहे त्यांना. ठीक आहे, फायनलला मॅन ऑफ the match कोण ठरला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क कृणाल पांड्या. त्याच्यानंतर अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, टाटा I P L दोन हजार पंचवीसमधील एकमेव विदेशी कर्णधार कोण होता? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब पॅट कमिन्स. कोणत्या संघाचा कर्णधार होता? तर S R H Sunrisers Hyderabad या संघाचा कर्णधार होता. त्याच्यानंतर एकोणतीस नंबरचा प्रश्न, टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक धावसंख्या कोणत्या खेळाडूने केली? तर या सर्वाधिक धावसंख्या कोणत्या खेळाडूने केली टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क अभिषेक शर्मा.
आता बघा या प्रश्नामध्ये काय होतं, थोडंसं करेक्शन. सर्वाधिक धावसंख्या म्हणजे काय, एका इनिंगमध्ये, एका पारीत, ठीक आहे, एका पारीमध्ये लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तीस नंबरचा प्रश्न बघा, अभिषेक शर्माने एस आर एच म्हणजे सनरायझर्स हैदराबादकडून खेळायचा टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक धावा किती केल्या होत्या, म्हणजे एका पारीमध्ये एका इनिंग्समध्ये किती धावा केल्या होत्या त्यांनी सर्वाधिक? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, एकशे एक्केचाळीस धावा केल्या होत्या त्यांनी एका इनिंगमध्ये. त्याच्यानंतर एकतीस नंबरचा प्रश्न पहा, टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक षटकार कोणत्या खेळाडूने मारले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, निकोलस पुरन. कोणत्या संघाकडून खेळायचा? L S G Lucknow super Giants या संघाकडून खेळायचा मित्रांनो. त्याच्यानंतर निकोलस पुरनने L S G Lucknow super Giants या संघाकडून खेळायचा. टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये किती षटकार मारले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, चाळीस षटकार. ओके, त्याच्यानंतर तेहतीस नंबरचा प्रश्न पहा, प्रश्न काय दिलेला आहे, टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक चौकार कोणत्या खेळाडूने मारले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, साई सुदर्शन या खेळाडूने मारले सर्वाधिक चौकार. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, साई सुदर्शनने जी टी, जी टीचा फुल फॉर्म आहे Gujarat Titans, Tata I P L दोन हजार पंचवीसमध्ये किती चौकार मारले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, अठ्ठ्याऐंशी चौकार मारले. त्याच्यानंतर पस्तीस नंबरचा प्रश्न, प्रश्न काय दिलेला आहे बघा, टाटा I P L दोन हजार पंचवीसमधील सर्वात युवा शतकवीर कोण होता? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, वैभव सूर्यवंशी. कोणत्या संघाकडून खेळायचा? तर आर आर राजस्थान रॉयल्स या संघाकडून खेळायचा. त्याच्यानंतर छत्तीस नंबरचा प्रश्न पहा, प्रश्न काय दिलेला आहे, वैभव सूर्यवंशीने कोणत्या संघाकडून? आर आर राजस्थान रॉयल्स या संघाकडून खेळायचा. टाईप टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये किती चेंडूत सर्वाधिक जलद शतक पूर्ण केले, म्हणजे सर्वात जलद शतक पूर्ण केले किती चेंडूत? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, पस्तीस चेंडूमध्ये, पस्तीस बॉलमध्ये त्यांनी शतक पूर्ण केले होते. त्याच्यानंतर सदतीस नंबरचा प्रश्न, टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक डॉट बॉल कोणत्या गोलंदाजाने टाकले असा प्रश्न केला तर या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे पर्याय ब, मोहम्मद सिराज. कोणत्या संघाकडून खेळायचा? तर हा जी टीकडून खेळायचा, गुजरात टायटन्स या संघाकडून खेळायचा आहे. ठीक आहे, पूर्वी आर सी बीकडून खेळायचा मित्रांनो. ठीक आहे, रॉयल चॅलेंजर्स बँगलोरकडून दोन हजार पंचवीसमध्ये जी टी या संघाकडून खेळत होता. त्याच्यानंतर अडतीस नंबरचा प्रश्न पहा, टाटा I P L दोन हजार पंचवीसमधील सर्वात महागडा खेळाडू कोण होता? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, रिषभ पंत. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, रिषभ पंतला रिषभ पंतला टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये किती रुपयांना विकत घेतले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड, सत्तावीस करोड. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, चाळीस नंबरचा प्रश्न बघा, याच्या प-, बाहेरचे प्रश्न येणारच नाही. टाटा I P L दोन हजार पंचवीसमधील सर्वात महागडा विदेशी खेळाडू कोण होता? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, जॉस बटलर. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, एक्केचाळीस नंबरचा प्रश्न, जॉस बटलरला टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये किती रुपयांना विकत घेतले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, पंधरा पॉईंट पंच्याहत्तर करोड, म्हणजे पंधरा करोड पंच्याहत्तर लाख रुपयाला विकत घेतले होते. त्याच्यानंतर टाटा I P L दोन हजार पंचवीसमधील सर्वात युवा खेळाडू कोण होता? मग या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पर्याय ब, वैभव सूर्यवंशी. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया, वैभव सूर्यवंशीचे आर आर राजस्थान रॉयल्सकडून खेळायचा टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये किती वय होते? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ चौदा वर्षाचा होता मित्रांनो Vaibhav Suryavanshi Tata I P L दोन हजार पंचवीसमध्ये. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न पहा, टाटा I P L दोन हजार पंचवीसमधील सर्वात वयस्कर खेळाडू कोण होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब M S Dhoni. Okay, C S K Chennai super किंगचा हा खेळाडू होता मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर कर्णधार बनला. एम एस धोनीचे टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये किती वय होते? वय विचारलं तर उत्तर द्यायचं आहे पर्याय ड त्रेचाळीस वर्ष. त्याच्यानंतर आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न. प्रश्न असा आहे, टाटा I P एलमध्ये तीनशे षटकार मारणारा भारतीय खेळाडू कोण आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे रोहित शर्मा. ओके, कोणत्या संघाकडून? तर मुंबई इंडियन्स या संघाकडून खेळायचा मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. सोबतच आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम-, जर तुम्ही जॉईन झाले नसाल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट, सोबतच क्लासेसची पी डी एफ आणि आपल्या क्लासेसची लिंक त्या ठिकाणी आपण टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण टाटा I P L दोन हजार पंचवीसवरचे प्रश्न पाहिलेले आहेत. ठीक आहे, याच्या बाहेरचे एकही प्रश्न तुम्हाला विचारले जाणार नाही मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.